चालेल चालेल, थांबा ना, इथे थांबा. चालेल, तुम्ही सांगाल तसं. होय, नाही, दोन.
अरे बाबा, रहने दो ना, ऊपर में हो जाएगा. ओ सुरेश मैडम.
असं आज विधिमंडळामध्ये विधेयक संमत करत असताना महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि कोकणाच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा एक निर्णय झाला. मागच्या वेळी अधिवेशनामध्ये एक विधेयक झाड तोडल्यानंतर पन्नास हजार रुपये दंड अशा विधेयकाचा ऑर्डिनन्स आम्ही काढलेला होता आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळं आमच्या विशेषतः कोकणातल्या शेतकऱ्यांची जी मागणी होती, जे शेतकरी झाडं तोडून त्यांची उपजीविका करतात परंतु परवानगी घेऊन ते झाडं तोडतात, अशा लोकांची जी मागणी होती ती आचारसंहितेमध्ये आम्ही पूर्ण करू शकलो नाही. आज वृक्षतोडीच्या संदर्भातलं विधेयक मी स्वतः विधानसभेमध्ये मांडलं. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ते सभागृहामध्ये उपस्थित होते आणि कोकणातल्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या विधेयकाला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी घेतलेला आहे. एक हजार रुपयाचा दंड जो पन्नास हजार रुपये केला होता त्या दंडामध्ये वाढ करण्याचा निर्णय नक्की झालेला आहे, परंतु तो पन्नास हजार असावा, पंचवीस हजार असावा की दहा हजार रुपये असावा यासाठी एक समिती गठीत करून नव्वद दिवसामध्ये हा निर्णय घेण्याचे सुतोवाच माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेले आहे. त्याच्यामुळं एक झाड तोडल्यानंतर एक हजार रुपयाचा जो दंड पन्नास हजार रुपये झाला होता तो थांबवण्याचा आणि त्या विधेयकाला स्थगिती देण्याचा निर्णय म्हणजेच कोकणातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मनातला निर्णय घेण्याचं काम आज महायुतीच्या सरकारनं विधानसभेमध्ये केलेलं आहे. तर या भेटीकडे बघताना मी अजिबात राजकीय बघत नाही. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाच्या पक्षप्रमुखांनी येऊन भेटणं हे काही देशामध्ये नव्यानंच झालेलं नाही. अनेक राज्यांमध्ये असं घडलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये घडतंय. संवाद ठेवणं, संवाद ठेवून विरोधकांना घेऊन बरोबर जाणं हीच भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांची कायमस्वरूपी राहिलेली आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांची राहिलेली आहे. आणि म्हणून देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून ते जे भेटले तो एक लोकशाहीतला भाग होता असं मी समजणारा एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय काही वेगळी चर्चा झाली असेल त्याच्याशी मी अजिबात सहमत नाही. आणि म्हणून जी भेट झाली त्याचं मी स्वागत करतो. आम्ही आता भविष्यामध्ये महायुती म्हणून जे काही निर्णय घेऊ त्या निर्णयाला शिवसेना उबाठा ती पाठिंबा देईल याची खात्री देखील व्यक्त करतो.
कायदा आणि सुरक्षेवरती मुंबईत एक घटना घडली. एसी महिलांच्या ट्रेनमध्ये एक नग्नावस्थेची व्यक्ती आणि अत्याचारी अवस्थेत आला आणि महिलांच्या डोक्यात गोंधळ घातला. रेल्वेची सुरक्षा किंवा मुंबईतल्या महिलांची सुरक्षा ऐरणीवर त्याच्यामुळे आली.
या प्रसंगानंतर हा प्रसंग पुन्हा घडणार नाही, याची पुनरावृत्ती होणार नाही अशा पद्धतीची कडक भूमिका रेल्वे प्रशासनाने घेणं आवश्यक आहे. मुंबई पोलिसांना देखील घेणं आवश्यक आहे. सरकार म्हणून आम्ही नक्की त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री संवेदनशील असल्यामुळं अशी घटना परत घडणार नाही याची दक्षता पोलिसांकडनं घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना देखील जातील आणि ज्या व्यक्तीने हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर देखील कडक कारवाई होईल.
सभापती पदाची उद्या निवडणूक आहे. शिवसेनेचा सभापती शरद पवार
विधान परिषदेच्या सभापतीची निवडणूक उद्या होते. सभापती कोण असावा, भाजपचा असावा, शिवसेनेचा असावा की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असावा हे ठरवण्याचे शिवसेनेचे सगळे अधिकार आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब विधान परिषदेच्या सभापती पदाबाबत जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
संदर्भात होईल का कोणी बोलून चर्चेत उत्तर देताना संबंधित पक्षामध्ये अपेक्षित असतो.
आपण आज देखील बघितलं असेल की चर्चेमध्ये खाते वाटप झालेलं नाही म्हणून मंत्री कोण उत्तर देत नाहीत अशातला भाग नाही. म्हणूनच मी सांगितले की मंत्री खाते वाटप झालेलं नसताना देखील शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट असं सांगितलं की दोन ते तीन दिवसामध्ये खाते वाटप होईल. दुसरा दिवस आज रात्री बारा वाजता संपणार आहे आणि तिसरा दिवस उद्या बारा वाजता संपणार आहे. त्याच्यामुळे उद्या बारा वाजेपर्यंतची मुदत आहे सांगितलेल्या आश्वासनाला. त्याच्यामुळे उद्या बारा वाजायच्या अगोदर खाते वाटप होईल याची आपण सगळ्यांनी खात्री बाळगावी.
काही नवीन खाती मिळण्याची शक्यता आहे का? काही अतिरिक्त खाती मिळण्याची शक्यता आहे का?
मगाशी जे मी शिवसेनेच्या बाबतीमध्ये सांगितलं तेच याचं उत्तर आहे. या सगळ्याचे अधिकार शिवसेनेने माननीय मुख्य नेते राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले असल्यामुळं ते जे ठरवतील ते आम्हाला मान्य राहील आणि शिवसेना म्हणून ते आम्ही मान्य करू.
परभणीमध्ये जी घटना झाली, आता गृह खात्याचा मुद्दा कोणाकडे जाणार आहे?
आणि गृह खाता हा कोणाकडे जावा या परभणीमध्ये असेल किंवा बीडमध्ये असेल, ज्या काही घटना झाल्या त्याच्याबद्दल देखील स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी विधानसभेमध्ये सुतोवाच केलेला आहे. त्या प्रश्नाचं किंवा त्या आयुधाचा वापर झाल्यानंतर ज्या मंत्र्यावर जबाबदारी टाकलेली होती त्या मंत्री महोदयांनी देखील उत्तर दिलेलं आहे. परभणीच्या बाबतीमध्ये किती लोकांना अटक केलंय, काय झालंय हे देखील त्या उत्तरामध्ये आलेलं आहे. आणि बीडच्या बाबतीमध्ये देखील आम्ही काय कारवाई करतोय हे देखील विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं. वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीमध्ये जी कमिटमेंट होती माननीय पंतप्रधान मोदी यांची ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. या निर्णयामुळं अतिशय सुसूत्रता ह्या सगळ्या सिस्टीममध्ये येणार आहे आणि असा प्रयोग हा काय पहिल्यांदा होतो याच्यातला भाग नाही, परंतु माननीय पंतप्रधान मोदी यांनी जे सांगितलं होतं त्याच्यानंतर कमिटी झालेली होती, कॅबिनेटमध्ये केंद्र शासनाचा ते अप्रुव्हल मिळालेलं होतं आणि ते लोकसभेमध्ये आणायचं होतं, ते आज लोकसभेमध्ये आणलं गेलं.